गाईज, आमचा नवरदेव हायपर झालाय, तर आमच्या सिस्टर त्यांना सर्व समजतात. फायनली एसकेचा लुक पूर्ण रेडी झालेला आहे आणि इथे मी पण, म्हणजे आमचा नवरदेव.
मेकअपसाठी आलेले आणि आता मेकअप स्टार्ट होईल. सो अजून 2 तासामध्ये रेडी होऊन जाईल मी पण. आणि इकडे बघा, सगळे झोपले, दुला, बाबू आणि त्याचे पप्पा. काय टेन्शनच नाही.
ते एसकेचा मेकअप स्टार्ट झालेला आहे आता. तर बघू शकतात, एसकेचा ब्लाऊज एकदम वर्क केला दिसतोय. तर पूर्ण तुम्हाला मेकअप झाला समजेल डिझाईन. तर इथे मेकअप आर्टिस्ट आलेले आहे.
झोपाले खूप.
तर तुम्हाला मेकअप आर्टिस्टचा कॉन्टॅक्ट नंबर नाही, कॉन्टॅक्ट नंबर नाही, हा ID.
मानसी मेकअप आर्टिस्ट आणि Hair stylist विसरलेली टॅग करायला बाबा. तर त्यांचं काय नाव आहे?
कोण आहे?
दिया. दिया हेअर स्टायलिस्ट. तर ती छान हेअरस्टाईल करते.
इंस्टाग्रामवर तुम्हाला यांच्या अकाउंट भेटून जाईल.
नाही, आम्ही यूट्यूबला पण टाकू, म्हणजे खाली मेन्शन करेल मी. सो तुम्हाला जर आवडणार तर तुम्हाला 100%, कारण मी गणपतीचा पण केलेला, मला स्वतःला आवडला. तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि खूप फास्ट केलता.
फास्ट करतात ना, त्याच्यामध्ये जास्त आणि लेन्स टाकली मी.
दिसते दिसते ते आम्हाला.
त्याचे बीट्स नाही घेतले आम्ही, डेंजर होते ते. सपने डोळे करून करून टाकले.
आणि इथे आमचा शेर झोपलाय बिचारा, 1 वाजेपर्यंत झोपेल, काहीच नाही. तर मित्रांनो, आता ना मी चाललोय मार्केटामध्ये, गाडी सजवायची आहे.
कवर झोपू नाही शकत म्हणजे
तर पहिले मार्केटात जातो, गाडी सजवतो, पहिले आंघोळ करतो, फ्रेश होतो, मार्केटात जातो, गाडी सजवतो.
आणि मला कमळ घेऊन या प्लीज.
कमाय
कमळ त्यातच आहे ना, छोटी कमळ.
कमळ की हा छोटे कमळ आणि गजरे एसकेला घेऊन येतो. आणि मग एसकेचा पूर्ण लुक आणि माझा लुक तुम्हाला बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये.
गजरे नाही, तुम्हाला दाखवते, चलू का?
आणि आमची तयारी म्हणजे जायची निघताना, आणि बाकी पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू असेल.
हे बघा, हे बघा.
चला, छोटंसं दिल मारायला घेतलं साईडला, कारण आपलं दुकान बंद, सर्व कारागीर फिरायला गेले, तर दुसऱ्याच्या दुकानाबंद करून घेतोय. इथे आपली थार आणि इथे साईडवर वरती दिल मारूया मस्तपैकी सजून. ते ओढणी तर लावलेली आहे एक साईड, बघा कशी वाटते. हो हो, धावपळ चालू आहे गाईस. बाबूचे कपडे घरी राहिले गेला, पण तिकडे जाऊ, माझे कपडे तिकडेच आहे, चेंज करून गाडी पण डेकोरेशन केलेली, ते बघू शकतात किती मस्त वाटते. सिम्पल एकदम स्वीट आणि क्यूट, माय लव. चलो, फायनली एसकेचा लुक पूर्ण रेडी झालेला आहे. आणि इथे मी पण, म्हणजे आमचा नवरदेव भारी दिसते ना, मस्त दिसतोय, चांगला वाटतं, गोरा वाटतो आजले. आणि बाबा इथे आई, आता आम्ही निघूया पटापट. ए बाबू, शोरू आमच्या शोरू.
छान केल्या माझ्या ह्यांनी वाटलं तेवढं एक्सपेक्टेशन
एकदम सेम जसा पाहिजे तसाच झाला ना.
छान मला आवडलं.
गोल फिर बघू बघू.
मस्त शूज घालताना आता.
तर काही आता आम्ही निघलो आणि फायनल चाललो, हॉलवर चाललोय. कसा वाटला आमचा लुक? आणि बघा ह्यो आणि शुभ आणि मी दोघंच या गाडीमध्ये, आणि तिकडे SK उभी आहे आणि मागे सर्व गाड्या आहे.
स्पेशल
तर आपण जाऊया पटकन आता, कारण का तिकडे थांबले. तर चला. SK आली बघ चालत चालत. काय आलं का माहिती?
नाही, तिने व्हिडिओ काढायला दिली आपली, गाड्यांची व्हिडिओ काढणार आहे ती. SK कामाची आपली जाम.
मोबाईल
दिला ना मोबाईल ते काय
चाल
बस.
लावला पटकन, लाव पहिले AC लाव, बंद कर दरवाजा. आज शुभमचा साखरपुडा फायनल आहे. खूप दिवसातून बिचारा वाट बघू त्या साखरपुड्याची, आणि त्या साखरपुडा होणार आहे, नंतर मग लग्न येणार आहे परत.
येस, आता पहिले ते खुश आहे, खुश आहे.
मग काय आज काय खुश का? हा खूप ना.
येस, खूप खुश.
हा चला चला आता
शुभम खुश आहे. आता फक्त टायमावर पोहोचतोय आपण, फर्स्ट टाइम झालं.
फर्स्ट टाइम बरोबर टायमर 12ला पोहोचतोय.
चला दे मी
बाबू बाबू नाच बाबू.
नाही थांब, पहिले ओळख चालले.
हो हो, आई आई. स्वराज.
नाचा रे, नाचा इसके थोडं नाच. चला थोडं वजन कमी होईल, चला. अरे ये थोडं वजन कमी होईल, ये. अरे एसीत घाम येईल, पटकन चल. चला चला. आता आम्ही फायनली पोहोचलो, आता हॉलमध्ये चाललो. एसके हात पकडून 3 फ्लोअर चढायच्या वरती. आता लिफ्टमध्ये एवढी गर्दी झाली, बोललो चालतच जाऊया. आणि ते सर्वजण आलेले आहे आपले पाहुणे घरचे
स्वराज हाय हाय, मी आहे.
आहे. काका पण आहे आमचा. काका डान्स बसवला ना आपला?
कमलाई एकदा बघा.
कमाल आहे, कमाल आहे. कधी आले तुम्ही गावावरनं?
टोपली घेऊन आले का डायरेक्ट?
टोपली घेऊन आले डायरेक्ट डाय आमचा. कमाल आहे. सॉरी सॉरी. बाबू चाल बाबू शोरू ए बाबू काय नाच. आमच्या नवरदेवाच्या स्वागतासाठी. नवरदेव कुठे?
शिवम कुठे?
शुभम कुठे गेला तो तिला थांबा ना, येईल ना वरती परत येईल.
येतो लिफ्ट नाही तो.
पुढे काय वाजवणार? नवरदेवाचं स्वागत झालेलं आहे. ओय! अरे अर्धाच नवरदेवाला. अरे अरे अरे
झाले का सगळे रेडी आले?
चला नाचो.
आचमन सकल शास्त्र पुराणोक्त फल प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंबानां सपरिवाराणां.
बाबूला झोपून घेतो आम्ही, पण झोपतच नाही गाईस, काय माहिती काय झोपण आता बाबू आमचा. हा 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 काय नाही. हो, छोट्या ताईचा पोरगा आमचा दाजी आणि आमचा बाबू. सरो पप्पी दे, पप्पी दे त्याला, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. हा भाऊ आलेला आहे, राज, समीर, अंकुश, संकेत आणि वाईफ आणि आमचा बाबू. बाबू आज लय घाबरतो मला बघून. बाबू अरे मी घाणेरडा दिसतोय, चांगलं वाटायचं ना? हा हा बोलतोय, हा बोलला बरं रडला. रोज माझ्याकडे येतो पण आज खूप जास्त रडायला लागला ह्यो. कशी ना अशीच करतो जागेवर फक्त, बस जागेवर पप्पी.
जाग्यावर बरं आहे, जाग्यावर.
बाबू पप्पी दे, सर्व पप्पी दे, ओय ओय पप्पी दे, पप्पी दे, पप्पी पप्पी.
बाबू
जय जय का, जय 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 जय.
जय जय.
हे बघा SK संकेत बघा बोलतोय.
तुमच्या दोघांची engagement वाटते.
चल बोला केने भाऊ, ए केने भाऊ, केक आणला का आपला?
चप्पल अलाउड आहे.
जरा जास्त उठतील, जरा जास्त उठतील. काय नाही, त्यांना ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस द्या, नसेल तर नारळ नारळ नुसता ब्लाऊज पीस द्यायचे. पहिल्या 5 जणींना नारळ द्या, नंतर ब्लाऊज पीस दिलं तरी चालेल.
मान्यवर आज या ठिकाणी या साखरपुडा साक्षीगंधाच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने.
ती मागून येते.
साखरपुडा आलते ना आमच्या साखरपुड्याला ना? हा, कमळाईच्या घरी होते आमच्या साखर एवढं कमलाईच्या साखरपुड्याला आलेले, माझ्या साखरपुड्याला गावाला तिकडे होते. कमलाईच्या साखरपुड्याला, माझ्या साखरपुड्याला मटन मच्छी. आता कधी येऊ परत? परत कधी येऊ?
थांबा जरा.
परत येऊ कधी येऊ?
तो तिथे घाबरलाय.
आम्हाला गाईज आमचा नवरदेव हायपर झालाय, तर आमच्या सिस्टर त्याला सर्व समजतात.
हे नुसती घाई करतो रे. तिच्या बॅगेत कंगवा आहे, तिच्या बॅगेत कंगवा आहे. दे ना एकदा, दे ना. कलर
माझी बॅग गाडीत आहे.
अरे बरोबर सेट काहीच नको करू.
हे कुठला सेट आहे?
ते मग ढकललं साईडला.
हा कुठला मोड आहे?
आता आले काय मुलींनो, आहे का ना पर्स मध्ये कंगवा तुमच्या?
हे कलर
कोणाच्या पर्स मध्ये कंगवा आहे? पटकन द्या.
तुझ्या हातात आहे रे कंगवा.
कुठे?
क्लिप आहे, त्याच्याने होऊ शकतं. याच्यात नाही वाटतं. ए, तुझ्याकडे आहे का कंगवा?
मी घरी जाऊन घेऊन येऊ का कंगवा?
आहे.
घरी जाऊन, घरी जाऊन
माझी जिजू कामाचे आहेत.
क्लिपनी करतो का?
घरी जातो, जेवण बिवण करून घेऊन येतो.
लाव ना तू.
अरे मग तुम्ही
थांबलेली फोटो बिटो झाले, सिंगल फोटो मी त्याला देते.
चला चला, नक्की बोलूया का विचार आहे?
उरक ना. हा चला.
हे जाण नको. आहे की नाही?
नाही बोलवलं, थांब. आधी तिचं होणार टिळा.
बघ, आले बघ सासरे आले, ते सासरे आले बघ.
आता मला बोलवतील.
हा हा दादा, हे बघ बोलवलं ते सासरे आले, सासरे आले ते. सासू सासू सासरे.
आणि माणूस क्षीरसागर यांना विनंती आहे पुढे स्टेजवर या.
बिचारे कॅमेरामॅन मग किती किती मेहनत घेतात ते बघा, कुठे जाऊन बसले.
आपल्या सर्वांना विनंती आहे की जेवणाचा कार्यक्रम बरोबर हा कार्यक्रम घ्यावा. तरी आपल्या सर्वांना त्याचा आनंद घ्यावा.
सुपारी फोडावाचा कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आता
त्या ठिकाणी स्टेजवरती यायचं.
मस्त आहे, क्यूट असे बोलले. हे आमच्या मुलावरची फॅमिली सर्व. पहिले एसकेनी केली, मग ते आमची ताईने केली, मग आत्या गावची. आता अंगठीचा प्रोग्राम स्टार्ट होणार आहे काही. अंगठी घालणार आहे आता फायनली लग्न. आता डायरेक्ट
त्यांच्या येऊ नको, तू काढून दे ना.
शिवम आज जरा, अरे आज, अरे एवढा टेन्शन नको घेऊ.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सौरभ, सौरभ.
मग तुला बायकोला कर ना. मामा त्यांना साईडला केलं असतं, खालचे ते मागचे माणसं खालच्या खायला कोण ते मागच्या मागचं कोण आहे? आता फायनली मुलगा मुलीला अंगठी घालणार आहे. shubham ची वाईफ. काय होता काका? नाचो. आता फायनली मुलगा मुलीला अंगठी घालणार आहे. shubham ची वाईफ. काय होता काका? नाचो.
झालेला आहे साखरपुडा आणि मस्त झाला. आता परत पुढचा प्रोग्राम स्टार्ट होणार, नंतर डान्स स्टार्ट आहे, तर डान्स पण आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दुसरा पार्ट 2 मध्ये डान्स बघायला भेटणार तुम्हाला. पूर्ण आम्ही पण डान्स बसवला सगळे जणांनी, स्पेशल डान्स आहे. काय बोलता रे?
अशा प्रकारे सुपारी फुटलेली आहे गाईस. आता तुम्ही लग्नाला येऊ शकता.
असली आहे. दादा बसला इथे, सर्व आपले घरचे पाहुणे बसलेले आहे. इथे ताई आहे, बाबू आहे.